नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. पुन्हा एकदा जोरदार पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. आता कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. आता जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना संपूर्ण पावसाचे अपडेट पाहायला मिळेल. आपल्या ठिकाणी कोणत्या दिवशी पाऊस येणार आहे ते अपडेट देखील याच चॅनलवरती पाहायला मिळत असतात, फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात संपूर्ण अपडेट. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आज आता चांगल्या जोरदार पावसाची शक्यता आहे, आपल्याला रात्री देखील पाहायला मिळणार आहे. व आता आपण एक दोन दिवसात सविस्तर अंदाज पाहूयात. इकडे पाहायला गेलं तर लोणार, वाशिम, पुसद, उमरखेडच्या भागात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आज पाहायला मिळणार आहे. हे रात्रीसाठी वातावरण देखील आपल्याला पाहायला मिळू शकतं. लोणार, जिंतूर, परभणी, नांदेड, उमरखेड तसेच पुसदचा भाग आहे, चिखली, खामगाव, अकोला, लोणार, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण मध्यम ते का दुसऱ्या ठिकाणी जोरदार असा पाऊस बरसणार आहे. परंतु हा पाऊस सार्वत्रिक नसेल, तुरळक भागामध्ये या पावसाची हजेरी लागणार आहे. तसेच इकडे चिखली, खामगाव, अकोला, अकोट, अचलपूर या ठिकाणी जळगावचा काय भाग आहे याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी बरसणार आहेत. काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाची शक्यता आहे. पुणे, जेजुरी, सातारा, वडूज, विटा, कराड या ठिकाणी देखील व विटा कराड तालुक्यामध्ये देखील चांगला पाऊस आहे. वडूज तालुक्यात देखील चांगला पाऊस आहे. इंदापूर, बारामती, जेजुरी याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. अहिल्यादेवीनगर, जुन्नर, इगतपुरी, नाशिकचा काय भाग आहे, नाशिक या ठिकाणी मात्र तुरळक भागातच काही सरी पाहायला मिळू शकतात. तसेच जर पाहायला गेलं तर अमरावतीचा भाग असेल, इकडे आर्वीचा भाग असेल, यवतमाळ, वर्धाचा भाग असेल याही ठिकाणी पावसाची हजेरी लागणार आहे. यवतमाळ, वाशिम, पुसद, हिंगोली तसेच इकडे आदिलाबाद असेल, वर्धा असेल, नागपूर या ठिकाणी भंडारा, गोंदिया, गडचिरोली मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. हा पाऊस अचानक देखील येऊ शकतो, त्यामुळे सतर्क राहणे गरजेचे राहील. ही स्थिती आपल्याला 16 व 17 तारखेला देखील पाहायला मिळणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. पुढील व्हिडिओ देखील येणार आहे. धन्यवाद.